Finally आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मुलांच्या ॲन्युअल्स एक्झाम किंवा मग समर एक्झाम्स असतील, सर्व एक्झाम पण आता सुरू झालेल्या आहेत. तर एक्झाम्स ह्या फक्त मुलांच्याच नसतात, तर एक्झाम ह्या आईची पण असते. कारण मुलांचा स्टडी घेत घेत तिला घरचे कामं पण प्रत्येक गोष्ट वेळेवर जी आहे तर ती रेडी करावी लागते. आणि इथे ना तिचा उद्या पेपर आहे, त्यामुळे आजच्या दिवशीच रात्री सर्व जे काय आहे तर स्टडी मी तिचा इथे घेत होते. काही एक्झाम्पल्स वगैरे तिला दिले होते सॉल्व्ह करण्यासाठी, तर तिचं ते चालू होतं, मम्मा हे कसं ते कसं, तर प्रत्येक गोष्ट तिला इथे समजावून सांगत होते. आणि हिला समजावून सांगितल्यानंतर हिचा पूर्ण स्टडी वगैरे झाल्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा होता. आणि आज स्पेशल मेनू होता तो म्हणजे सोड्याचा भात करायचा होता मला. जसं बिर्याणी असते तसंच सोड्याचा भात पण असतो आणि तो खरंच खायला पण खूप छान लागतो. आणि आज ही रेसिपी जी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि घरामध्ये तर हा सोड्याचा भात जो आहे ना तर तो सर्वांना खूप आवडतो. लग्नाच्या आधी मी कधी सोडे खाल्लेले नाही, पण लग्नाच्या नंतर पण म्हणजे खायला सुरुवात केली. पण मी कशी करायची, फक्त राईस राईस खायची आणि सोडे जे आहेत तर ते साईडला काढून ठेवायची. म्हणजे ॲक्च्युली मला ते आवडत नव्हते, पण हळूहळू मी ना सोडे पण खायला लागले आणि आता मला आवडायला पण लागले. आता मी सोडे पण खाते आणि राईस पण खाते. म्हणजे खरंच खूप टेस्टी लागतो हा राईस. तुम्ही जर बिर्याणी खात असाल, तुम्हाला जर आवडत असेल, तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर I hope तुम्हाला नक्की हे पण खूप आवडेल. खरंच ट्रस्ट मी, एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी पण आहे ना सेम बिर्याणीसारखी आहे आणि एकदम साधी सिंपल अशी आहे. तर इथे ना कांदा जो आहे तर तो मी गॅसवरती भाजायला ठेवलेला आहे आणि खोबरं कट करते वेळेस माझं बोट जे आहे तर ते कट होणार होतं. नशीब की बोट जे आहे तर ते कट झालं नाही, कारण जस्ट स्वयंपाकाला सुरुवात केली होती, पूर्ण स्वयंपाक जो आहे तर राहून गेला होता. आणि थोडं जरी कट झालं ना बोटाला तर जास्त कट झालं तर ते सहन करू शकतो, पण थोडंसं जरी कट झालं ना तर जास्त आगाग होते. त्यामुळे बरं झालं इथे मला लागलं नाही, कारण स्वयंपाक जो आहे तर तो पूर्ण राहून गेला होता. आणि इथे ना कांदा जो आहे तर तो मी गॅसवरती डायरेक्ट असा भाजून घेत असते, खोबरं पण डायरेक्टली असं भाजून घेत असते. आणि त्याचबरोबर मी याच्यामध्ये टाकणार होते 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरचीचा मी इथे यूज करणार नाही, कारण इथे सर्व जे आहेत आपल्याला मसाले यूज करायचे आहे, गरम मसाला वगैरे. तर इथे जो मसाला मी बनवते ना तो मसाला आपण जो काळ्या वाटणासाठी म्हणजे काळ्या वाटणाची जी भाजी बनवतो त्याच्यासाठी जो मसाला प्रिपेअर करतो ना तोच मसाला मी इथे प्रिपेअर करते. फक्त याच्यामध्ये ना मी थोडासा कांदा टोमॅटो पण मी कट करून घेणार आहे. तर कांदा आणि खोबरं जे आहे तर ते भाजून घेतलेलं आहे. आणि सोडे जे असतात ना तर ते सोडे आणल्यानंतर स्वच्छ निवडून वगैरे ते गरम पाण्यामध्ये टाकायचे. म्हणजे गरम पाण्यामध्ये जर ते टाकले ना तर ते अजून फुगतात आणि नरम होतात. आणि त्यानंतर ते गरम पाण्यामध्ये 10 मिनिट ठेवायचे, 10 मिनिटानंतर काढून घ्यायचे आणि तेलामध्ये ते तळून घ्यायचे. तर इथे ना सोडे जे आहेत तर ते मी इथे तळून घेत आहे. तळल्यानंतर ते एकदम क्रिस्पी कडक असे होतात. इथे ना सोडे जे आहेत तर ते माझे तळून झालेले आहे. आता आपण भाताला फोडणी देऊया. तर तेलामध्ये ना सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये जे खडे मसाले आहेत, वेलची, मिरे, लवंग, जिरे, जे आपले जिरे असतात ना, शहाजिरे म्हणतात, ते जिऱ्याचा इथे मी यूज केला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो छान परतले की त्याच्यामध्ये आपण जे मसाला बनवलेला आहे वाटण, ते वाटण याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि वाटण जे आहे ना, जे आपण भाजीला बनवतो ना, मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे ते वाटण जे आहे भाजीचं तेच वाटण मी इथे प्रिपेअर केलेलं आहे. आणि आता कांदा टोमॅटो छान असं फ्राय झालं की त्याच्यामध्ये तो मसाला जो आहे तर तो आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि हे पाणी जे आहे ना तर मी गरम पाणी ठेवलेलं आहे, तर याच्यासाठी मी गरम पाण्याचा यूज करणार आहे. गरम पाण्याने टेस्ट छान येते आणि तांदूळ जो आहे तो व्यवस्थित असा स्मूथ असा शिजला जातो, त्यामुळे मी इथं शक्यतो गरम पाण्याचाच यूज करते. तर याच्यामध्ये ना आता मी काही मसाले टाकले, तर ते याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला जो आहे तर तो यूज नाही केला, ॲक्च्युली तो अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी याच्यामध्ये ना घरी आपण जो काळा मसाला बनवतो तो काळा मसाला, धने पावडर, थोडंसं लाल. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना तर तुम्ही तो पण टाकू शकता. ॲक्च्युली कांदा लसूण मसाला मी जास्त यूज नाही करत, पण आपल्याकडे जे पण तेज मसाले असतील तर ते आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. त्याचबरोबर मी इथे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, पण त्याचं प्रमाण जे आहे तर ते थोडंसंच घेतलं आहे, कारण स्टार्टिंगला आपण याच्यामध्ये खडे मसाले जे आहेत तर ते भरपूर प्रमाणामध्ये ॲड केले होते, त्यामुळे गरम मसाला जो आहे तर तो मी इथे थोडासाच यूज केलेला आहे. आणि इथे ना मला असं वाटलं की कॅमेरा जो आहे तर तो ॲक्च्युली मी स्टार्ट केला नाही असं वाटलं, त्यामुळे मी इथे बघत होते की कॅमेरा ऑन आहे का. आणि त्यानंतर ना मसाला वगैरे छान असा फ्राय झाला की त्याच्यामध्ये तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. आणि इथे ना तांदूळ मी टाकले आणि छान परतवून घेतला. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकलेलं आहे, जे की घरी बनवलेलं तूप असतं ते तूप मी इथे यूज केलेलं आहे. डबा तुम्ही असं म्हणता की तूप जे आहे ते घरी बनवलेलं नाही, ॲक्च्युली घरी बनवलेलंच तूप आहे, पण ते तुपाचा डब्बा माझ्याकडे होता आणि रिकामा झाले होता, त्यामुळे मग घरचं जे तूप होतं त्यामध्येच फिलअप केला आणि तोच डब्बा जे आहे तो तुपासाठी तो मी यूज करते. आणि 2 चमचे जे आहे ते इथे मी तूप टाकलं आणि त्यानंतर आपण गरम केलेलं जे पाणी होतं ते याच्यामध्ये टाकलं. आणि इथे बिर्याणी आता मी शिजू देणार आहे. आणि जोपर्यंत हे भात जो आहे आपला ॲक्च्युली तर तो शिजेपर्यंत माझी बाकीची जी कामं आहेत तर ती कामं मी करून घेणार आहे इथे. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर पण दिसतोय. लगेचच वरतून अशी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता झाकून ठेवून लो फ्लेमवरती भात मी इथे शिजू देणार आहे. आणि शिजता शिजता माझी बाकीची जी कामं आहेत तुम्ही पाहू शकता किचन वाटरची खूप राडा झालेला आहे. जेव्हा कधी आपण स्वयंपाक करतो, स्वयंपाक कमी पण पसारा जास्त झालेला असतो. आणि जोपर्यंत भात शिजतोय आणि त्रिशा पिल्लू दोघं पण खेळत आहे, तर वेळ वाया जायला नको, त्यामुळे पटकन इथे बाकीचे जे कामं आहे पसारा तो मी इथे आवरून घेते, जेणेकरून मला पण झोपता येईल लवकर. कारण कधी कसं होतं ना, आपण जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर हा पसारा जो आहे तर तो आवरायला घेतो, त्यामुळे आपल्याला झोपायला पण भरपूर असा उशीर होतो. आणि त्रिशाची एक्झाम्स पण आता सुरू होणार आहेत उद्यापासून, त्यामुळे काही कामाचं मॅनेजमेंट आहे तर ते मला आधीच करून घ्यावं लागणार आहे, कारण सकाळी पण तिचा स्टडी घ्यावा लागेल. सो त्यामुळे उद्याचं प्रिपरेशन पण जे आहे तर ते मला आत्ताच करावं लागेल. तिचं टिफिन, भाजी वगैरे जे काही असेल ते अर्ध्या गोष्टी मी आधीच करून ठेवणार आहे, जेणेकरून सकाळी परेशानी व्हायला नको. आणि असो मुलांची एक्झाम्स म्हणजे आईची एक्झाम असतेच. आणि इथे ना काही हे माझ्याकडे छोटे छोटे भांडे आहेत जे की बाहेरून पार्सल वगैरे आणले, काही आईस्क्रीमचे डबे वगैरे ते मी जमा केलेले आहे. आणि याचं ना काहीतरी मला वेगळं असं करायचं आहे जे की आपल्याला दिसायला पण छान दिसेल, काहीतरी DIY याचं मी काहीतरी करणार आहे, त्याचा ब्लॉग पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि हे जे झाड आहे ना तर ते मी जेव्हा गावाला गेले होते काही दिवसांपूर्वी तेव्हा ते सुकून गेलं होतं ॲक्च्युली आणि ते पूर्ण डेड झालं होतं, त्यामुळे मी किचनमध्येच ठेवलं आणि माझं पूर्ण लक्ष त्याच्याकडेच होतं जेव्हा समोर येईल तेव्हा. आणि आता ना ते झाड परत असं थोडंसं ग्रो व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे त्याला इथंच ठेवलं आहे. ॲक्च्युली ते शॉडोमध्येच येणारं झाड जे आहे तर ते आहे, सो त्यामुळे मग त्याला किचनमध्येच मी ठेवलं आहे. आणि इकडे ना स्वयंपाक करण्याच्या नादामध्ये मी इकडे एक पण चक्कर मारली नाही, कारण इकडे या दोघांचं खेळणं सुरू होतं, त्यांना बघत बघत माझं पण तिकडे काम सुरू होतं. आणि नंतर मी इकडे येऊन पाहिलं तर पिल्लूने असा घरभर पसारा केलेला होता. त्रिशाचा स्टडी पण झालेला होता, पण तिला एवढा कंटाळा की तिने तिचं स्वतःचं बुक वगैरे जे काही असेल ते काहीच उचललं नाही. तिला असं वाटतं म्हणजे नेहमीच ती अशी करते की माझं स्टडी झालं आहे की ठीक आहे, माझं काम होऊन गेलं, आता मी आता उठणार आणि डायरेक्टली खेळणार. तिला कितीही समजवलं ना तर तिला माहिती आहे की मम्मा जी आहे तर ती उचलून घेईल. आणि स्टडी झाला कंप्लीट झाल्यानंतर ती तशीच उठली आणि सायकल घेऊन बाहेर सायकल खेळायला लागली आणि मला न सांगता गेली ॲक्च्युली. त्यामुळे मी ती तिच्यावर थोडीशी चिडले होते, त्यामुळे ती एक साईडला अशी कोपऱ्यात जाऊन बसली. आणि त्यानंतर ना भात जे आहे तर तो शिजला होता आणि आता खूप भूक लागलेली आहे, जेवण पण करायचं होतं. आणि तुम्ही पाहू शकता भात जो आहे तो पूर्ण कम्प्लिटली असा बिर्याणीसारखा दिसतोय आणि टेस्ट तर खरंच कायच सांगू तुम्हाला, इतका सुंदर झाला होता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही कधी सोड्याचा भात खाल्ला आहे का? खाल्ला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते पण जर तुम्हाला शेअर करता आलं तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि जेवण झाल्यानंतर ना जेवढा पसारा मी आधी आवरला होता ना तेवढाच परत पसारा जो आहे तर तो इथे झाला होता, त्यामुळे परत जे सर्व काही आहे तर ते इथे क्लीन करून घेतलं. आणि रोज कसं होतं ना, जर रात्रीच्या रात्रीच ही जी कामे आहे ना ती रात्रीच केली ना तर सकाळी आपली परेशानी होत नाही, त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मी रात्रीच क्लीन करून ठेवत असते. कारण सकाळी सकाळी उठल्यानंतर आपण किचनमध्ये आलो ना आणि किचन जर एकदम क्लीन असं दिसलं ना तर पुढचं काम करण्यात पण असं मन लागतं किंवा छान वाटतं की सगळं काही क्लीन आहे आणि आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आणि जर पसारा असेल ना तर आल्या आल्या किचन ओटा पाहूनच असं होतं की यार किती पसारा आहे आणि मला आता काहीच करायची इच्छा नाही, असं होतं नॅचरली. म्हणजे आपण असं ठरवून तर नाही करत, पण असं होतं आपल्यासोबत, ते माझ्यासोबत तर नेहमी असं होतंच. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत तर आदल्या दिवशीच रात्री मी सर्व क्लीन करून ठेवत असते, कारण सकाळी टिफिन नाश्ता वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी असतात.
ज्या की कराव्या लागतात. त्यामुळे सर्व इथं काही आता मी क्लीन करून घेत आहे गॅस ओटा वगैरे. आणि इथे ना मला थोडंसं शिंका यायला लागल्या होत्या, कारण पाण्यामध्ये जास्त खेळले होते सकाळपासून सारखं, म्हणजे झाडांना पाणी देणं, गॅलरी वगैरे धुतली होती त्यामुळे. आणि माझं नाक जे आहे ना तर ते जरा सेन्सिटिव्हच आहे, त्यामुळे मला इथे थोड्याशा शिंका पण येत होत्या. आणि इथे सर्व क्लीन झाल्यानंतर आता मला परत एकदा त्रिशाचा स्टडी घ्यायचा होता, म्हणजे थोडंसं रिव्हिजन घ्यायचं होतं, त्यामुळे पटपट आवरलं. आणि आता आवरल्यानंतर मला झोप पण शांत येणार होती, कारण इथे सर्व काही क्लीन करून झालेलं होतं. जर तुम्ही नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की शेअर करा माझ्यासोबत. आणि आजची जी रेसिपी शेअर केली तुमच्यासोबत ती रेसिपी पण एकदा नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला पण आवडेलच. खरंच बिर्याणीपेक्षाही छान असा राईस त्याचा लागतो. ॲक्च्युली मला पण आधी आवडत नव्हता, पण आता मला खूप आवडतो. आणि मग हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका छान ब्लॉगमध्ये.